म्हटलं पाच सहा महिन्यामध्ये आपला काय तर कार्यक्रम व्हायचा. काय रोज एवढ्या पाच वर्षाच्या विधानसभेचं काम करून, पाच नाही पंचवीस वर्ष विधानसभेचं काम करून आत्ता मिळालेलं जे काही काम करण्याची राज्यात संधी आहे ती हुकायची. म्हटलं बाबा लगेच येतो, म्हटलं काळजी करू नका, मी आहे म्हटलं कार्यक्रमाला, तुम्ही किती वाजता पोहोचायचं एवढं सांगा, मी तिथं पोहोचतो. आणि आज आता कार्यक्रमाला त्यांनी पाहुण्याला पकडून आणले. आता तुम्हाला माहीतच आहे की आता आमचं नातं आहे, आम्ही पाहुणेच आहे. आणि नक्कीच हे पूर्वी राष्ट्रवादीत आम्ही एकत्र काम केलं, मी आमदार होतो, बाबा जिल्हा अध्यक्ष झाले होते, त्यावेळेला आम्ही राष्ट्रवादीत एकत्र होतो. भाजपमध्ये ते थोडे माझ्यापेक्षा आधी गेले, मी जरा नंतर आलो, त्यामुळे तसं ते जरा मला भाजपमध्ये आता वयानं लहान आहेत पण भाजपमध्ये मला सिनियर आहेत असं म्हणावं लागेल, कारण माझ्या आधी ते पक्षामध्ये आले ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे ना बाबा? त्यामुळं आज त्यांनी सगळं आज एवढं चांगलं हे सुंदर भाषण केलंय, सगळं आपल्याला हे केलं आणि त्यांनी ते सगळं सांगितलं की ते पाऊस पडेल असं वाटलं होतं आपले म्हणजे मी मंत्री झाल्यामुळं, पण बाबा काळजी करू नका, तुम्ही आहे म्हटल्यावर आपण महापूर आणू, टेन्शन घेऊ नका. आणि कसं आहे एक लक्षात घ्या, ते पाऊस पाडायचं म्हटलं किंवा पाऊस पडण्यासाठी शेवटी ते ढगामध्ये पाणी गोळा व्हायला लागतं ना हळूहळू हळूहळू, ते ढगात पाणी गोळा झालं की मग पाऊस पडतो. आता सध्या गोळा करायचं आम्ही सुरू केलंय, तुम्हाला पण माहित आहे. आणि मे महिन्यामध्ये महापूर नका, आपल्याला रस्ते हुडकायला लागतील बांधकाम विभागाकडनं, तुम्ही काळजी करू नका. आणि मला साहेबांनी सांगून ठेवले की अतुल बाबाला अजिबात काही कमी पडून द्यायचं नाही, त्यामुळं मी असेल, जयकुमार भाऊ असू आणि सगळे तुमच्या मागं आम्ही आहे एवढं लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि सर्व आलेले शंकर आपले शंकरराव आहेत, चौरे साहेब आहेत पहिलवान आपले, मी त्यांना सांगू इच्छितो आणि आपल्याला पण सांगू इच्छितो की भविष्याचा विचार करा. आज काँग्रेस जी आहे ती काँग्रेस राज्यात आणि देशात पूर्णपणे संपलेली आहे आणि त्यांच्या गुणामुळे संपलेली आहे. आणि काँग्रेसचा गुण काय आहे तर लोकांना गृहीत धरायचं, सगळ्या बाबतीमध्ये लोकांना गृहीत धरायचं आणि आपलं आपलं राजकारण सुरू ठेवायचं, ही काँग्रेसची पूर्वंपार चालू आलेली पद्धत आहे. चव्हाण साहेबांची काँग्रेस राहिली नाही, इंदिरा गांधींची काँग्रेस राहिली नाही, सर्वसामान्य लोकांचा समाजाचा विचार करणारी काँग्रेस ही आता घ्या.
राहिली नाही हे आपण लक्षात.
आज भविष्य कुठे आहे? आज भविष्य देशाचं, राज्याचं आणि आपल्या जिल्ह्याचं आणि आपल्या मतदारसंघाचं हे भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज देशाचे पंतप्रधान मोदीजी काम करतात. मला सांगा, आज कुठली अशी योजना पंतप्रधान मोदीजींनी सुरू केलेली बंद केली? आज सगळ्या योजना चालू आहेत. आज आता तिसऱ्यांदा म्हणजे पंधरा वर्ष पंतप्रधान म्हणून त्यांनी आज काम आपलं सुरू ठेवले. आज भारताचं जे काय आपण म्हणजे आपली इकॉनॉमी ज्याला म्हणून अर्थव्यवस्था जी म्हणतो आपण ती असेल, आज भारताचं देश म्हणून जगामध्ये आज भारताचा निर्माण झालेला दबदबा असेल किंवा भारताचं देश म्हणून जगामध्ये निर्माण केलेलं स्थान असेल, हे सगळं फक्त आणि फक्त पंतप्रधान मोदीजींमुळे होऊ शकलं हे आपण लक्षात घ्या. आपल्याला त्याचा अभिमान असला पाहिजे. हे गाव पातळीवरचं राजकारण चालू राहतं, तू इकडं मी तिकडं, मग माझ्या इथलं काम केलं नाही मग मी इलेक्शन आलं की बघून घेतो, पण शेवटी देशाचा काहीतरी अभिमान आपल्याला आहे का नाही? देशाचं देश कुठं चाललाय, आपले पंतप्रधान देशासाठी काय काम करतात, आज आपल्या देशाची ओळख जगभरामध्ये काय झाली आहे, ह्याचा कुठेतरी मोठा विचार ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ते म्हणतात ना की डबक्यातनं बाहेर येऊन कधी कधी विचार करायला लागतो, तर तो विचार आपण केला पाहिजे की आज भारतीय जनता पार्टीनं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज भारताला, आपल्या देशाला एक फार मोठ्या स्थानावर नेऊन ठेवलंय. जगातल्या ज्या अर्थव्यवस्था आपण बघायचो, आज पहिल्या पाच मध्ये भारत गेलाय. आज पुढच्या पाच वर्षानंतर किंवा त्याच्या ह्याच्यामध्ये भारताची अर्थव्यवस्था ही पहिल्या तीन मध्ये असणार आहे, मी आज तुम्हाला इथं सांगतो. आणि नसलं तर परत मला इथं बाबांना सांगा, त्यांना शिवेंद्रराजांना पकडून आणा आणि हे करा. पहिल्या तीन मध्ये आपला देश शंभर टक्के अर्थव्यवस्थेच्या ह्याच्यामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली जाणार आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून भविष्याचा विचार आपण केला पाहिजे. आज राज्यामध्ये सुद्धा लोकसभेला थोडं ज्याला आता जे आपण शब्द आला होता फेक नरेटिव्ह, त्यामुळे फटका बसला, पण त्याच्यात पण आपण जिल्ह्यामध्ये आपल्या इथं आपण यश मिळवून दाखवलं. आज ज्या कराड दक्षिणनं मला वाटतंय त्याच्या आधीच्या निवडणुकीत किती बत्तीस हजार जो मतदारसंघ मायनस होता, तिथं आपण मला वाटतं हजार दोन हजारचं मताधिक्य उदयनराजेंना आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळवून दिलं. म्हणजे बत्तीस हजार मतं आपण कव्हर करून पुढे गेलो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आज आपण ती जागा आपली सातारची जी आहे भाजपची निवडून आणली. देशातला किंवा काय म्हणायचं स्वातंत्र्य झालं मिळाल्यापासून पहिला भारतीय जनता पार्टीचा खासदार आज आपण सर्वांनी ताकदीनं निवडून दिला. त्याच्यामध्ये तुमचं सुद्धा कराड दक्षिणचं सुद्धा योगदान सिंहाच्या वाट्याचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तेव्हापासूनच हे आपल्याला खोटं वाटेल, मला काही लोक मुंबईमध्ये विचारायची किंवा आता तुमच्या जिल्ह्यात कसं आहे, लोकसभा झाल्या, असं झालं, बाहेर अडचणी झाल्या, पडझड झाली, आपल्या जागा कमी आल्या महायुतीच्या, तुमच्या इथं कसं आहे? तर मी त्यांना मतदारसंघाचं काय आपलं जेवढा काय अभ्यास आहे, पण मला ज्या ज्या वेळेला बाहेरच्या लोकांनी किंवा इतर आता माझे सहकारी आमदार आहेत, मित्र आहेत, काही मंत्री आहेत, ज्या ज्या वेळेला मला त्यांनी कराड दक्षिणचं विचारलं त्या त्या वेळेला मी तुम्हाला खरं सांगतो सांगायचं की ह्या वेळेला अतुल बाबांचं वातावरण झालंय आणि बाबा काही करून बाबा निवडून येणार.
की त्यांना एवढंच सांगायचं
मताधिक्याचा मी कधी आकडा मांडला नाही, पण मी शंभर टक्के सांगतो की ह्या वेळेला अतुल बाबा हे आमदार होणार, कारण त्यांनी पराभव जरी झाला असला तरी काम केलेलं आहे, लोकांमध्ये राहिले, काम केलं. आणि ज्याचा उल्लेख आता केला की या सतरा कोटी रुपये इथं दिले, साडेसातशे कोटी रुपये आमदार नसताना या विधानसभा मतदारसंघाला त्यांनी आणून दिले. आज जे आपला कृष्णा कारखाना आहे, जयवंत कारखाना आहे, आज कृष्णा चॅरिटेबल ट्रस्ट आहे, मेडिकल हॉस्पिटल सगळं आहे, सगळ्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याचं काम आज अतुल बाबांनी त्यांच्या मागच्या पाच वर्षाच्या कालावधीत केलं आणि त्याचं फळ हे आज त्यांना तुम्ही सगळ्यांनी दिलं, ही वस्तुस्थिती आहे. आता मागं वळून बघण्याची आता वेळ राहिलेली नाही, आता आपल्याला पुढे जायचंय. आपल्याला आता आपला कराड दक्षिण असेल, आपला जिल्हा असेल, हा आपल्याला गतीनं पुढे न्यायचा आहे. पूर्वीसारखं मरगळीचं वातावरण जे आहे हे आपल्याला जिल्ह्याला आता चालणार नाही. आज भारतीय जनता पार्टीनं एवढी ताकद या जिल्ह्याला दिलेली आहे, त्यामुळे आता आपण मागं वळून किंवा निवांत राहणं हे आता आपल्याला शक्य नाही. दोन मंत्री या जिल्ह्याला दिले, काँग्रेसनं कधी दिले नाहीत, राष्ट्रवादीनं कधी दिले नाहीत, पण आज भारतीय जनता पार्टीनं एका निवडणुकीमध्ये आपण दाखवून दिल्यावर दोन राज्यातली महत्वाची मंत्री मंत्रीपदं एका जिल्ह्याला दिली. एकीकडं सार्वजनिक बांधकाम विभाग दिला, दुसरीकडं ग्रामविकास विभाग दिला. दोन्ही विभाग हे ग्रामीण भागाशी सर्वसामान्याशी जोडले गेलेले विभाग आहेत आणि म्हणून आता आपल्याला गतीनं काम करायचंय. नक्कीच या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, कुठल्या एका मतदारसंघापुरतं मर्यादित न राहता आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून आपल्याला जिल्ह्याचा विचार करायला लागणार आहे. आणि मी आज आपल्याला इथं सगळ्यांना ठामपणे सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो की आता थांबू नका, आता जिल्हा परिषदेची तयारी करा. येणारी जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीचीच साताऱ्यामध्ये झाली पाहिजे, याच्यासाठी अतुल बाबांच्या सगळ्यांनी मागं राहावा हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. मागं म्हणजे मी म्हणतो मागं नका राहू, कारण मागची मागं कधी पळून जातील कळत नाही, पुढची पुढे कधी पळून, बरोबर राहावा अतुल बाबांच्या मागं राहण्यापेक्षा बाबांच्या बरोबर राहावा, बाबांच्या खांद्याला खांदा लावून या आपल्या मतदारसंघाचं भवितव्य, या आपल्या मतदारसंघाचं भविष्य सगळ्यांनी मिळून घडवा, हा माझा आपल्या सगळ्यांना अगदी प्रामाणिकपणाचा एक सल्ला या निमित्तानं देऊ इच्छितो. आज आपला सगळा मतदारसंघ किंवा हा परिसर कबाले साहेबांच्या ह्याच्या खालचा आज माथाडी कामगारांचा आहे. आज मी सुद्धा या जावळी तालुक्यात येतो, शंकरराव तुम्हाला माहिती आहे, तो पण माथाडींचा तालुका आहे. सगळे माथाडींचे नेते आमच्या इथंच आहेत. आता मला पण माहिती आहे माथाडींची काय अवस्था मुंबईमध्ये आहे, नवी मुंबईमध्ये आहे. पण ह्या माथाडी कामगारांना न्याय देण्यासाठी आज आपण महायुतीच्या माध्यमातून काम करत राहू. आपलं जे कामगार मंत्री आहेत आकाश भाऊ फुंडकर आहेत, तुम्हाला जिथं माथाडी कामगारांच्या याला किंवा कामगार विभागाकडनं जिथं मदत लागेल बाबांना बरोबर घ्या, आपण सगळे आकाश भाऊंच्या इथं जाऊन बसू आणि जो निर्णय आपल्याला माथाडी कामगारांसाठी करून पाहिजे तो त्यांच्या माध्यमातून आपण करून घेऊ. हा शब्द या निमित्तानं आपल्याला मी देऊ इच्छितो. बाकी पुढची काही विकास कामं आहेत, बाबांनी काही कामांच्या मागण्या केल्या, काही निवेदनं आम्हाला इथे दिलीत. आपल्या पाणी पुरवठा योजनांच्या बाबतीमध्ये लाईट बिलाची निवेदन दिलीत, तर यासाठी सुद्धा नक्कीच शासन स्तरावर आम्ही पाठपुरावा करू. जसं तुमची या विभागामध्ये पाणी पुरवठा संस्था आहे, तसंच भाऊसाहेब महाराजांनी तुमच्याच विभागाच्या पाणी पुरवठा संस्था कराड तालुक्यातल्या बघून अजिंक्य कारखान्याच्या कार्यक्षेत्रात पाणी पुरवठा योजना उभ्या केल्या, ऊस झाला. आज एक काळ असा होता की सातारा तालुक्यात साठ सत्तर हजार टनावर ऊस नव्हता. आज बाबा चार कारखाने सातारा तालुक्यातनं ऊस घेऊन जातात. एक अजिंक्यताराला ऊस येतो, जयवंत शुगरला ऊस जातो, जरंडेश्वरला ऊस जातो, सह्याद्री कारखाना मुळसा तिथं आहे, त्याचबरोबर दालमिया वगैरे हे कारखाने पण येऊन तिथनं ऊस घेऊन जातात. म्हणजे आज ज्या तालुक्यात साठ हजार टन ऊस नव्हता तिथं आज चार कारखान्यांना त्या तालुक्यातला शेतकरी एक उरमोडीचं धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं म्हणून आज ऊस पुरवठा करतो. ही त्या तालुक्याची आहे. त्याची सुरुवात या पाणी पुरवठा योजनांमधनं झाली, हे या निमित्तानं आपल्याला सांगणं गरजेचं आहे. आणि नक्कीच याच्या बाबतीतली जी निवेदन दिली आम्ही नक्कीच शासन स्तरावर त्याचा पाठपुरावा करू किंवा आपल्याला सुद्धा साडेसात एच पीच्या ह्याच्या प्रमाणाचा जो काही न्याय आहे तो आपल्या पाणी पुरवठा संस्थांना पण मिळाला पाहिजे, याचा नक्कीच पाठपुरावा केला जाईल, हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. बाकी विकास कामं सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं जी आहेत, बाबांनी सांगितलं आमचं तुमची कामं मिळत आमच्या रस्त्यांच्या दर्जा उन्नती करून द्या. आता ते एक त्यांनी सांगितलं करून द्या, पण ते दुसरं सांगायचं विसरले की दोनच फायली मागून मी घेतल्या, एक म्हणजे बाबांची आणि दुसरी सत्यजित तांबेंची. आता दुसऱ्या कुठल्याही विक्रम फायली अजून माझ्याकडं दोनच आलेल्या आहेत फायली माझ्याकडं, ज्याच्यावर निर्णय झालेलाच आहे, ते सांगत नाही अजून, कारण त्यांना मुद्दा म्हणून आपलं आले म्हणून काहीतरी हे करायचं असं त्यांचं माझ्याबद्दल चाललंय. दोनच फायली मागून घेतल्या, बाबांची एक मागून घेतली दर्जा उन्नतीची आणि आपले दुसरे आमदार सत्यजित तांबे आहेत त्यांची मागून घेतली. आणि दोन्ही जे निर्णय बाबा तुमच्या सूचनेप्रमाणे खालच्यांनी काही लिहिलं होतं ते सगळं खोडून पुसून त्याच्यावर लिहून तुमच्या दर्जा उन्नतीच्या प्रस्तावाची मान्यता आपण म्हणजे दिलेली आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. नक्कीच तुमच्या तुमच्या कारण जिल्ह्यामध्ये माझ्या मंत्रिपदाच्या साठी पण प्रयत्न करणारे अतुल बाबा आहेत हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळं मी सुद्धा जाणीव ठेवणार आहे. आज मी जरी पाच टर्म आमदार असलो साताऱ्यातनं आणि काही जरी असलं तरी शेवटी ज्यांनी आपल्याला काम करण्याची, ज्यांनी या ह्याच्यावर येण्यासाठी, ज्यांनी आपल्या पद्धतीनं, आपल्या ह्यानं, आपल्या ताकदीनं ज्यांनी मदत केली, जे बरोबर राहिले, त्यांची जाणीव ठेवून त्यांच्याबरोबर आपण आज जी संधी मिळाली त्याचा फायदा आपल्या या सर्व सहकाऱ्यांना झाला पाहिजे, ही माझी भूमिका कायम राहणार आहे. त्यामुळे नक्कीच अतुल बाबांच्या मागं मी एक भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून, मंत्री म्हणून आणि एक राज्यामध्ये आता काम करण्याचं एक संधी मिळाली म्हणून या सर्व बाजूनं शंभर टक्के कायम आहे. आपण आता सगळ्यांनी बाबांना ताकद द्या. जे कोणी बाजूला राहिले त्यांनी सुद्धा योग्य वेळेला निर्णय घ्या. आता भविष्य जे आहे ते इकडे आहे. आज भारतीय जनता पार्टी ही एक विचारानं काम करणारी पार्टी आहे. इथं काही तात्पुरतं किंवा संधी आली आहे म्हणून काहीतरी मिळवायचं असं इथं नाही. एक विचारानं, हिंदुत्वाचा विचार आहे आणि नक्कीच तो विचार जो आहे तो सर्व समावेशक विचार आहे. आम्हाला काही कुणाला असं काही आमचे नेते किंवा हे वेगळं काही आम्ही भूमिका कुठं मांडत नाही, पण शेवटी आज ज्या देशाची जडणघडण झाली, ज्या देशामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, आता संभाजी महाराजांवर ज्या पद्धतीनं वक्तव्य केली जातात, हे मुद्दामून केलं जातं की अशांतता राज्यामध्ये राहिली पाहिजे. एकीकडे बोलायचं आणि दुसरीकडे म्हणायचं आम्हाला असं बोलायचं नव्हतं, आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना मानतो हे, मग तुम्ही बोलला कशाला? आज अबू आझमींनी जे काही वादंग निर्माण केला या सगळ्या आताच्या अधिवेशनामध्ये, हा वादंग त्यांनी एका स्टेटमेंटवरनं संभाजी महाराजांचा निर्माण केला आणि नंतर त्यांनी त्याच्यावरच म्हणतात की मला असं बोलायचं नव्हतं, मी संभाजी महाराजांना फार हे करतो. मग तुम्ही पहिल्या याच्यात बोललाच कशाला? एवढं आज राज्यामध्ये जे सगळं आता शिवभक्त जे आहेत जे आता हे झाले, जे वातावरण आता हळूहळू एवढं सगळं गरम झालेलं आहे, ही करायची गरजच नव्हती ना. व अशा पद्धतीनं जी वक्तव्य करणारी लोक आहेत ह्यांना आपल्याला बाजूला काढलं पाहिजे, जे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात मुद्दामून राजकारणासाठी आणि मग दुसऱ्यांनाही करायचं की जातीवादी पक्ष आहे म्हणून, हे खोटारडेपणा जो आहे हा आपण ओळखला पाहिजे. आणि हे सगळं जे काही षडयंत्र आहे हे काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं हे चालू असतं, ह्याचा आपण सगळ्यांनी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही बघा, जेवढं पंतप्रधान नरेंद्र मोदी जेवढं भारतीय जनता पार्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथं जिथं पाऊल खुणा उठल्या त्या त्या ह्याला जेवढं महत्व दिलं तेवढं काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी झालं नाही हे आम्ही बघितलंय. आम्ही सुद्धा काँग्रेसमध्ये होतो, माझे वडील सुद्धा काँग्रेसमध्ये होते, महाराज मंत्री होते, नाना इथं बसलेत, नानांनी त्यावेळेला जिल्ह्यातल्या, पण कधीही काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या कार्याला, कामाला जेवढी ताकद, जेवढं महत्व, जेवढं त्याला लोकांपुढे आणायला पाहिजे होतं तेवढं आणलं नाही. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले, ते रायगडावर गेले. आज रायगडावर त्यांनी वेगळं प्राधिकरण केलं. मला वाटतं किती तीनशे चारशे कोटी रुपये मला वाटतं रायगडाच्या संवर्धनासाठी दिले. पण हा कुणासाठी पैसा दिलाय? हा आपल्यासाठी दिलाय. आज छत्रपती शिवाजी महाराज हे काही मी त्या घरातला आहे पण माझे एकट्याचे नाही आहेत, ते तुमचे सगळ्यांचे आहेत, आपले सगळ्यांचे आहेत, या महाराष्ट्राचे, या भारताचे. आणि म्हणून आज त्यांचा इतिहास पुढच्या पिढ्यांना कळायला पाहिजे, कायम तो इतिहास जिवंत राहिला पाहिजे आणि त्या इतिहासातनं आपण काहीतरी घेत राहिलं पाहिजे. या याच्यातनं रायगडाचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून मोदीजींनी हा निर्णय घेतला. आत्ताच्या बजेटमध्ये तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीसांनी पहिलं महायुतीचं हे पहिलं सरकार आहे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली की राज्यातनं बाहेर जाऊन हरियाणाला हे उभा करायचं म्हणजे स्मारक उभा करण्याचा निर्णय या सरकारनं घेतला. हे आपण आज अयोध्येमध्ये महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र भवन उभा करण्याचा निर्णय मागच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना घेतला. नुकतेच सार्वजनिक बांधकाम विभागाची लोक जाऊन त्या ठिकाणी त्या अयोध्येतल्या जागेचा ताबा वगैरे घेऊन आपलं राज्याच्या सर म्हणजे उद्या तुम्ही जर अयोध्येला गेला तर आपलं राज्याचं महाराष्ट्र भवन सुद्धा तुम्हाला अयोध्येमध्ये बघायला मिळणार आहे, तुम्हाला वापरायला मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे माझ्यासाठी नाही, हे अतुल बाबांसाठी नाही किंवा विक्रम पावसकरांसाठी नाही, हे आपल्या राज्यातल्या जनतेसाठी आणि महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आज महायुतीचे हे सरकार हे निर्णय करते, हे आपण लक्षात घ्यावं, ही माझी विनंती आहे. आणि म्हणून सगळ्यांनी आज या याच्यामध्ये सहभाग आपला द्या, आपला जिल्हा मोठा करूया. मगाशी कोणतर म्हणलं की पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, बाबांनी त्याला सुरुंग लावला. मी तर त्याच्या पुढे सांगतो, आता ही सुरुंग बिरुंग नाही, बाबांनी अख्खा किल्ला उद्ध्वस्त करून टाकलाय. आता हा जिल्हा आणि हा मतदारसंघ जो आहे हा आता हे भाजपचा गड झालेला आहे आणि गड घेणं हे सोपं नसतं. आता आपण किल्ल्यात बिल्ल्यात राहत नाही, आपण आता गडावर आहे. त्यामुळं गड आपण आणि गड जो आहे हा चारी बाजूनं ज्याचा उल्लेख तुम्ही केला की इकडं बाबा आमदार आहेत, पलीकडं मनोज दादा आमदार आहेत, तिकडं मी लागून परत लगेच मी आमदार आहे, आपल्या सगळ्या वर लक्ष ठेवायला उदयनराजे खासदार आहेत. त्यामुळे आता कुठं आपल्याला काही कोणी आपल्या गडाला कोणी काही इजा पोचू शकेल असं कोणीच राहिलं नाही, सगळं आपल्याच हातात आहे. त्यामुळे काळजी करू नका. नक्कीच या आपल्या जिल्ह्याच्या आणि आपल्या मतदारसंघाच्या विकासामध्ये आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत, बाबांबरोबर आहोत आणि योगदान देत राहू. पूर्ण ताकद maharashtra राज्य सरकारची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींची अतुल बाबांच्या मागं आहे. त्यामुळे तुम्हाला आणि या कराड दक्षिणला कुठल्याही बाबतीमध्ये काही कमी पडणार नाही हे या निमित्तानं आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो. ज्यांनी प्रवेश केला ते आपले शंकरराव खबाले असतील, पैलवान चौरे असतील आणि त्यांच्याबरोबर आलेले शेकडो कार्यकर्ते पदाधिकारी पदाधिकारी असतील, यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. तुम्हाला सगळ्यांना जुन्या नवीन सगळ्यांना काम करण्याची संधी अतुल बाबांच्या माध्यमातून मिळेल. त्याचा उल्लेख मगाशी केला की बाबांबरोबर जे अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठं महामंडळ असेल, कुठं विधान परिषद असेल किंवा या ह्याच्यावर पण काम करायला मिळावं. शंभर टक्के आम्ही जिल्ह्यातले सर्व प्रमुख पदाधिकारी आहोत, हे जिल्ह्यातल्या आपल्या कार्यकर्त्यांसाठी हा प्रयत्न करणार. नुसतं मीच मोठा झाला पाहिजे किंवा बाबाच मोठे झाले पाहिजे आणि बाकी सगळे तसेच राहिले पाहिजेत अशी आमची कुणाचीही भूमिका नाही, असा आमचा कधी विचार नाही. मी आणि माझ्या बरोबरचे मोठे झाले तर मी अजून मोठा होणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कधीही कार्यकर्त्याला केंद्रबिंदू मानूनच काम केलं जातं. संघटना आणि कार्यकर्ता या गोष्टीला भारतीय जनता पार्टीमध्ये महत्त्व दिलं जातं. एकट्या कुणाला किंवा कोणतरी एकटा मोठा आहे म्हणून त्याला असं भारतीय जनता पार्टीमध्ये होत नाही. ज्यानं ज्यानं पक्षाच्या सर्व याच्यामध्ये आपलं योगदान दिलं त्याला न्याय देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते हे आपण लक्षात ठेवा. त्यामुळे नक्की पुढच्या कालावधीमध्ये जशा जशा नवीन नवीन नेमणुका होतील, जसे जसे नवीन नवीन निवडीचे येतील त्या त्या वेळेला आम्ही नक्की आपल्या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांसाठी प्रयत्न करत राहू. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना बसवता कसं येईल, काम करण्याची त्यांना संधी कशी मिळवून देता येईल हा प्रयत्न आमचा नक्की राहील. हा सुद्धा शब्द या निमित्तानं आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. बाकी जास्त वेळ घेत नाही, मला परत सासरला जायचंय, पण या निमित्तानं अतुल बाबांचं नेतृत्व जे आहे ते आज त्या नेतृत्वाची जी काही पाळंमुळं आहेत ते त्या घट्ट या मतदारसंघात झालेली आहेत. आणि